शेतकऱ्यांची पसंती मिळवण्यात आनंद ॲग्रो समूह यशस्वी. अडत हमाली नाही, मक्याला फिक्स भाव. देवळा तालुक्यातील भाऊरफाटा, नेपाळी येथे कार्यरत आनंद ॲग्रो कंपनी शेतकऱ्यांसाठी मका विक्रीचा विश्वासार्ह पर्याय ठरत आहे. अडत नाही, हमाली नाही, फिक्स भाव आणि बीट नाही या पारदर्शक धोरणांमुळे परिसरातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर कंपनीकडे मका विक्रीसाठी येत आहेत. फिक्स भावामुळे शेतकऱ्यांना दिलासा. बाजारपेठेतील चढउतार, अडत हमालीचे अतिरिक्त खर्च आणि वेळेचा अपव्यय या सर्व समस्यांचा शेतकऱ्यांना नेहमीच सामना करावा लागतो. मात्र आनंद ॲग्रोच्या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना फिक्स भावात मका विकण्याची सुविधा उपलब्ध झाली असून त्यांच्या कष्टाला योग्य मोबदला मिळत आहे. बाजार समितीतील गोंधळ, हमाली आणि लांब प्रक्रिया टाळता येत असल्याने वेळेचीही मोठी बचत होत आहे. आनंद ॲग्रो समूहाचे जनक चेअरमन उद्धवजी आहेर यांनी सांगितले की, शेतकऱ्यांना त्यांच्या श्रमाचे योग्य मोल मिळणे हेच आमचे ध्येय आहे. अडत आणि हमाली मुक्त व्यवहारांमुळे शेतकऱ्यांचा वेळही वाचतो आणि त्यांना विश्वासार्ह व्यासपीठ मिळते. शेतकऱ्यांनी दाखवलेला विश्वास आमच्यासाठीच प्रेरणादायी आहे. समूह संचालक रमेश पाटील म्हणाले, शेतकऱ्यांनी आमची निवड केली म्हणजे आम्ही योग्य दिशेने काम करतोय. फिक्स भाव आणि त्वरित व्यवहार यामुळे शेतकरी समाधानी आहेत. कृषी क्षेत्राच्या प्रगतीत हातभार लावणे हेच आमचे उद्दिष्ट असून आम्ही ते सातत्याने पाळत राहू. अडत हमाली मुक्त व्यवहार, पारदर्शक धोरण आणि वेळेची मोठी बचत या सर्वामुळे आनंद ॲग्रो कंपनीचे मॉडेल परिसरातील मका उत्पादकांसाठी एक आदर्श पर्याय बनले आहे. निश्चित आणि समाधानकारक उत्पन्न मिळाल्याने कंपनीवरील शेतकऱ्यांचा विश्वास दिवसेंदिवस वाढत आहे. शेतकऱ्यांसाठी लाभदायक ठरत असलेल्या या उपक्रमामुळे आनंद ॲग्रो समूह देवळा तालुक्यात कृषी क्षेत्रातील एक महत्त्वाचा ट्रस्ट ब्रँड म्हणून उदयास येत आहे. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.
नितीन शांताराम तुम्ही बोला. युवराज संतोष सोनवणे.
काय मका विक्रीला आले होते?
मका विक्रीला.
काय भाव जातो इथं मका? तुम्हाला इथं मका विकण्याचं कारण काय?
इथं मका विकायला आणला का इथं मावचरवारी भाव मिळतो आम्हाला. म्हणजे इथं भाव तुटत नाही. जसा मावचर लागला तसा भाव मिळतो. मार्केटला कसं राहतं, बीटवर राहतं. तिथं 10 रुपये 20 रुपये फक्त वाढतात. इथं सरसकट एकच भाव राहतो. 12चं मावचर राहिलं त्या भाव, 14चं राहिला तोच भाव मिळतो.
आणि पैशांचं कसं काय?
पैशांचं इथं 24 तासात RTGSद्वारे पैसे खात्यावर येऊन लागतात.
तुम्ही कुठून आले?
खमताने. खमताने.
खमताने. काय वाटतंय तुम्हाला?
काय नाही, एकदम बेस्ट आहे कंपनीचं. आता 7-8 वर्षापासून देऊन राहिले इथं.
7-8 वर्षापासून.
हो, 7-8 वर्षापासून चालू आहे. आम्हाला अजून कशाचीच अडचण आली नाही, पैशांची अडचण आली नाही, कशाचीच अडचण आली नाही आणि मका खत
तुमचं नाव?
आम्ही करंजाड मुंगशेचे आहेत. तर भाव चांगला मिळतो आम्हाला, वेळेवर पैसे मिळतात, दुसऱ्या दिवशीच पैसे हजारून जातात तिथं बँकेत.
करंजाड मुंगशे.
चांगलं वेळेवर बचत आहे एकदम.
बँकेत येतात?
हो.
RTGS ने?
RTGS.
समाधानी आहात?
हो, एकदम गोड आहे एकदम. त्याच्यामुळे छान आहे, भाव बी छान मिळतो आणि जसं मावचर राहिलं तसं ते देतात.
मग तुम्ही मार्केटला नेता, इथं आनंद ॲग्रोकडेच काय येत आहे?
आम्हाला वेळेची बचत होती इथं.
वेळेची बचत म्हणून.
हो, छान आहे.
पैशांची बचत म्हणजे फरक पडतो.
आपल्याला पाहिजे तेव्हा हे चांगलं.
आडत हमाली काही लागत नाही इथं.
हा?
इथं आडत हमाली काही खर्च नाही. इथं पेमेंट टू पेमेंट, जेवढं जो भाव गेला, जेवढे वजन आलं तेवढे पैसे इथं येतात. मार्केटमध्ये हमाली कट होते, आडत कट होते, तसं इथं काही कट होत नाही.
विश्वासावर चालतंय.
विश्वास आहे बुवा इथं.
पैसे जसे तसे येतात.
म्हणजे पैशांची भीती नाही राहत काही नाही.
छान आहे एकदम हे.
अडचण येत नाही पैशांची.
इथली सिस्टीम कसं काय?
सिस्टीम एकदम चांगली आहे.
एकदम गोड आहे एकदम.
कुठलीही अडचण नाही?
काहीच नाही, टेन्शनच नाही.
काहीच नाही अडचण, खाली करायला बी अडचण नाही, काही नाही तिथं.
पटकन होतं बा, वेळेची बचत होते.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.